तळाशेत इंदापूर येथे आठवा राष्ट्रीय पोषण महासप्ताह उत्साहात साजरा. एकात्मिक बालविकास सेवा योजना माणगाव अंतर्गत बीट इंदापूर एक यांच्यामार्फत इंदापूर येथे आठवा राष्ट्रीय पोषण महासप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. पोषण महासप्ताह अंतर्गत तळाशेतमधील विठ्ठल रखुमाई मंदिर ते बसस्थानक या मार्गावर महिला, किशोरवयीन मुली, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शालेय विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत फळे, फुले, पालेभाज्या यांची सजावट केलेली पोषण पालखी घेऊन रॅली काढली. यावेळी सही पोषण सही देश रोशन अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीचे सर्वांनी कौतुक केले. इंदापूर बसस्थानकात यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस, बालकांच्या माता, पालक यांनी प्रधानमंत्री मातृत्व वंदन व लेक लाडकी योजनेवर आधारित अतिशय प्रभावी पथनाट्य सादर करून जनजागृती केली. तळाशेत गौलवाडी अंगणवाडीतील चिमुकल्या बालकांनी सफरचंद, शेवगा, संत्री, भेंडी, पपई, कलिंगड यांची वेशभूषा परिधान करून फळे व पालेभाज्यांचे महत्त्व विशद केले. पोषण महाअंतर्गत विविध पथनाट्य सादर करून नागरिकांची मने जिंकली. पुढील सत्रात पोषण माह कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी आहार प्रात्यक्षिकांची मांडणी करून सर्व किशोरवयीन मुली, गरोदर माता, स्तनदा माता यांना आहाराचे महत्त्व पटवून दिले. तसेच पथनाट्यातूनही आहाराचे महत्त्व अधोरेखित केले. सदर कार्यक्रमासाठी माणगाव तालुका बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती अस्मिता बिर्जे यांनी उपस्थित महिला, शालेय विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना आठव्या राष्ट्रीय पोषण माह, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना, लेक लाडकी योजना, पोषण वाटिका इत्यादी बाबत सखोल मार्गदर्शन करून गावातील गरोदर माता यांचे गोदभरण कार्यक्रम अगदी थाटामाटात व उत्साहात साजरा केला. तळाशेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी श्रीमती पंदिरकर यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाच्या अनुषंगाने करावयाच्या कारवाई संबंधी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी अस्मिता बिर्जे, विस्तार अधिकारी मधुकर फड, इंदापूर एक बीट पर्यवेक्षिका आर बी म्हात्रे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेविका, आशा सेविका, सर्व इंदापूर एक अंगणवाडी सेविका, मदतनीस, गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली, शालेय विद्यार्थी, पालक, तळाशेत प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बाबाजी धोत्रे, शिक्षक व गावातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये तळाशेत येथे आठवा राष्ट्रीय पोषण माह सप्ताह साजरा करण्यात आला.